भगवंताजवळ काय मागतो, कसं मागतो, आहे की नाही? प्रत्येकाच्या ज्याच्या त्याच्या वैयक्तिक मागण्यावर अवलंबून असतं ते. आता बघा या, देवा तू मला काय दे आणि काय नको देऊ, आहे की नाही? नाही मागणार सुख तुला, पण दुःख सहन करण्याची ताकद दे. पराभव झाला तरी हरकत नाही, पण शेवटपर्यंत झुंजण्याची ताकद दे. म्हणजे मला झुंजायचं आहे. आयुष्य म्हणजे रणांगण आहे, माझी लढाई मलाच लढू दे. सहाय्य केले नाहीस तरी हरकत नाही, पण तुझ्या मायेचा आधार दे, तुझ्या मायेचा आधार दे. सगळ्यांना कुठे फुलं मिळतात, थोडे काटेही झेलायला शिकू दे. पडता पडता रडतानाही मला हसायला येऊ दे. कधी वाट चुकली तर मदतीचा हात दे. आयुष्याच्या कुठल्याही प्रसंगात हे अनंता, फक्त तुझी साथ दे, फक्त मला तुझी साथ दे. माझ्या प्रमिला छंदाचा वाढू दे. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर. आवडले तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सगळ्यांना सांगा आणि अनुभव घ्या. तुम्ही सांगा मला कमेंट्स बॉक्समध्ये काय काय कसं कसं करायचं ते ते सांगत जाईन. तुम्हाला पाहिजे तसे व्हिडिओ येतील. प्रमिला छंद नेहमीच तत्पर आहे, नेहमीच तत्परता.